तर शेतकरी बांधवांनो, मी विक्की पाटील, आपलं खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार मंगळवार 17 डिसेंबर 2024चा तुम्हाला मी धुळे बैल बाजार दाखवण्यासाठी आलेलो आहे. बाजाराला सुरुवात झालेली मित्रांनो. या बाजारामध्ये माडवी, गावरान आणि खिल्लार जोड्या पण विक्रीसाठी येतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण जोड्यांच्या किमती, या ठिकाणी व्यवहार कसे होतात, पूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून सांगणार आहेत. तर आजचा व्हिडिओ खूप छान होणार आहे मित्रांनो. आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करण्याचा प्रयत्न करा. पाहू शकता मित्रांनो, गाड्यामधून आता एक एक दोन दोन बैल उतरत आहेत. या ठिकाणी बरेच जोडे विक्रीसाठी आलेले आहेत. माडवी, गावरान असे जोडे आलेले आहेत मित्रांनो. तर या ठिकाणी सौदा चालू आहे. एक शेतकरीची जोडी वाटतं ती मागताय तिला, चेतन भाऊ एक मागताय तिथून. जोडी पण मस्त आहे मित्रांनो. आता पायामध्ये पाहू शकता. अण्णा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार. शेतकऱ्याची जोडी मित्रांनो या ठिकाणी आलेली
काही नाही, आता जेव्हा तुम्ही नाट्यानं आले जेव्हा
पाहू शकता. या ठिकाणी जोडी पण चांगली मित्रांनो.
तुम्ही जेव्हा सुधराले.
हे पहा मित्रांनो, शेतकऱ्याची जोड आलेली या ठिकाणी. बरेच शेतकऱ्याच्या जोड्या पण येतात मित्रांनो, व्यापाऱ्यांच्या दावणी पण असतात. बाजार चांगला मित्रांनो, स्वस्त बाजार एकदम. कारण मित्रांनो बरेच व्यापारी या ठिकाणी खरेदी करतात आणि आपापल्या बाजारामध्ये विक्री करतात. पाहू शकता या ठिकाणी जोड्यावर आलेले आहेत. इकडे शेतकरीची, शेतकरी का आता आपण कुठले आपण?
हा, शेतकरी आहे. अनोर आहे, आरडी अनोर.
असं आहे का? तर काय ऑफर आहे जोडीचे?
जोडीची 70 60,000 सांग.
सांगायला 60,000 रुपये आहेत. बाजारामध्ये कोणी मागितलीला?
मागितली 40,000.
कितीपर्यंत? 40 पर्यंत. मध्ये आहे गेला कशी होईल?
होईल, कमी जास्त होईल.
कमी जास्त होणार आहेत. दाताला कशी दोघी?
सहा सात.
दाताला हे सहा सहा दात आहेत. काय गॅरंटी असणार यांचीवाली?
सर्व चालणार.
फुल गॅरंटी एकदम. बाई माणसाची कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत.
फुल गॅरंटी. सर्व गॅरंटी.
मार्के बशीचे आपण मालक असणार आहेत. बरोबर मित्रांनो, जोडी पण चांगली आहे, गावरान जोडी मित्रांनो. जर कोणाला खरेदीसाठी यायचं असेल तर घेऊ शकता तुम्ही. एका नंबर जोडी आणि शेतकरीची जोडी मित्रांनो. शेतकरीची जोडी म्हटलं गेली पुरी कामाची असते. दादा, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
गजानन राजमल पाटील अनोराव.
Mobile number?
99 23 73 68 92.
9923 73 68 92. शेतकरी बांधवांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. गावरान जोडी, शेतकरीची जोडी, पूर्ण कामाची गॅरंटी असणार आहेत. माई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहे मित्रांनो. दाता दाखवा बरं यांच्यावाले. हे पहा मित्रांनो, जोडी मस्त आहे मित्रांनो, एक नंबर आहे. तर मित्रांनो या ठिकाणी बरेच शेतकरी येत असतात. दादा, काय किंमत आहे?
याची सांगायला 30,000 आहे.
सिंगल आहे का?
हा, सिंगल.
सांगायला 30,000 रुपये. बाजारामध्ये कोणी मागितलाय?
मागितलं अजून काय नाही, चालू आलेले सुरुवात झाली.
आता बाजाराला सुरुवात झालेली. कुठले आपण?
आम्ही दोंडाचे.
दोंडाईचे व्यापारी आपण. याची वाली
याचीवाली जोड आहे हे सांगायचे 55,000 आहे.
ही जोड आहे. जोडीची काय किंमत आहे मग?
व्यवहारात बसल्यावर
सांगायला 55 आहे, व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहेत. दाताला कशी दोघी आहे?
दादाला काय नाही, बरोबर चांगली. सहा सहा दात, सहा.
दाताला चांगले आहेत. काय गॅरंटी असणार आहे तिघांची?
कामाला सर्व चालू आहे.
संपूर्ण कामाला चालू आहे. बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहे.
पूर्ण गॅरंटी, काही पण
चॅनलच्या माध्यमातून कोणी शेतकरी आला तरी आपल्याला 2-4 हजार रुपये जोडीच्या मागे कमी होतील.
हो करून घेऊ.
आणि आपली दावण 40 आपलं दोंडाईच्या बाजारामध्ये पण असते गुरुवारी, त्या ठिकाणी पण आपली दावण असते. जर कोणाला त्या ठिकाणी जायचं असेल त्या ठिकाणी पण खरेदी करू मित्रांनो. आपली खरेदी कुठली असते मग?
आपली खरेदी किती आहे
खेती आहे, तळोद्याची खेती असते. आणि आपल्याकडे व्यवहार कसा होता बाजारामध्ये?
व्यवहार काय करून टाकू आपले काय.
ओळखीचे आले तर उधार पण देता आपण.
हा, देऊन टाकू ना मग काय, आपल्याला काय खरा माल आहे.
बरोबर बरोबर, कारण आपल्या जेवढ्या गॅरंटीचे असतात म्हणजे. आणि दादा आपलं नाव आणि नंबर सांगा बरं.
माझं नाव दिनेश पाटील.
दिनेश पाटील, मोबाईल नंबर? हो, बरोबर.
9309904195.
शेतकरी बांधवांनो, त्यांच्याकडे आता 3 बैल आहेत, म्हणजे एक जोडी एक सिंगल आहे. जर कोणाला या ठिकाणी खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. पाहू शकता या ठिकाणी जोड्या पण चांगल्या आहेत, शेतकरीला पुरवडतील अशा जोड्या मित्रांनो. दोंडाईचे व्यापारी आहेत ते, पाहू शकता आपण. इकडे एक खिल्लार आलेली मित्रांनो, हे पहा इकडे खिल्लार पण आहेत. जोड्या चांगले आहेत मित्रांनो. बाजार सकाळी 8:30 वाजेपासून तर 2-3 वाजेपर्यंत बाजार चांगला चालतो. या ठिकाणी म्हशींचा बाजार पण म्हणतो, गाईंचा बैलांचा बाजार पण म्हणतो. दादा शेतकरीत का आपण? कुठले आपण दादा?
रानमळ्या.
रानमड्याचे. तर काय ऑफर आहे जोडीची? सांगायला 70 आहे. बाजारामध्ये कोणी मागितले यांना?
नाही.
कितीपर्यंत नाही का अजून? दाताला कसे दोघे? दाताला पूर्ण आलेले आहेत का? काय गॅरंटी असणार आहे दोघांची?
हा. गॅरंटी काय चांगलं आहे कामाला.
म्हणजे कामाला पूर्ण चालू आहेत, बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहे.
चांगलं.
जर कोणाला खरेदी करायला यायचं असेल मित्रांनो, रानमड्याचे शेतकरी ते, जोडी पण चांगली खिल्लार जाते. तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून त्यांचा नंबर देणार आहे. रानमड्याच्या जवळचे मित्रांनो ते. जर कोणाला या ठिकाणी खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. खिल्लार जाते. दादा आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
राजेश गावडे.
Mobile number?
9359644540.
बरोबर. शेतकरी बांधवांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. शेतकरीची जोडी पूर्ण गॅरंटीची जोडी मित्रांनो. बरेच जण कमेंट करता की आम्हाला शेतकरीची जोडी दाखवा, पण तुम्हाला या ठिकाणी आज व्यापाऱ्यांच्या जोड्या पण शेतकऱ्यांच्या जोड्या पण दाखवणार आहे आज. फक्त व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करण्याचा प्रयत्न करा. दादा उभा राहा, एक फोटो काढू का? इकडे एक सिंगल बैल आहे मित्रांनो, शेतकरीचाच बैल आपण. दादा आपला आहे का?
हा.
तर काय किंमत याचीवाली?
30,000.
कुठले आपण?
वर्धेश्वर.
वडजाई सोनदाण्याची 30,000 रुपये सांगायला आणि द्यायला कसं होईल मग?
देऊ ना 25 पर्यंत.
25 पर्यंत होईल. आता आले का तुम्ही?
हो.
दाताला कसं आहे दादा?
आपला पूर्ण झालेला आहे.
दाताला हे पूर्ण आहेत.
हां, सगळे गॅरंटी, सगळे मार सगळं.
काय गॅरंटी असणार याचीवाली? बाई माणसाची कामाची वगैरे संपूर्ण गॅरंटी.
हो.
बरोबर. तर मित्रांनो शेतकरी ते गडचारचे आहेत. जर कोणाला या ठिकाणी सिंगल बैल पाहिजे असेल तर तो पण भेटेल आपल्याला. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा दादा.
जगदीश मनसाराम.
Mobile number?
9823327741.
बरोबर. शेतकरी बांधवांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला त्यांनी. जर तुम्हाला सिंगल खिल्लार पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. खानदेश बैल बाजार सर्वात मोठा चॅनल आपलं, 1 लाख सबस्क्रायबरच्या वरती.
आहे, सबस्क्रायबर आहे.
भाऊ पाहू शकता मी या ठिकाणी बरेच जोड्या विक्रीसाठी आलेले आहेत मित्रांनो. इकडे पण आहेत, इकडे पण आहेत मित्रांनो. इकडे एक जोडे पाहू शकता आपण या ठिकाणी. जोडे चांगला आहे मित्रांनो, बाजार पण चांगला आहे. शेतकरीला पुरवडेला सर बाजार आहे. काय ऑफर आहे दादा?
याची का 40,000.
हो, जोडीची का?
हा,
40,000 रुपये. कुठले आपण?
मी डांगुरण्याचे.
असं आहे का? बाजारात आता आले का तुम्ही चालू?
हो.
कोणी मागितली काय जोडीला?
हा, मागताय.
कितीपर्यंत?
काय 30,000 32 पर्यंत.
30 किंवा 32 पर्यंत मागितले गेले. दाताला कशी दोघे?
दाताला पूर्ण झाले.
दाताला हे पूर्ण आहेत, तर काय गॅरंटी असणार यांची दोघांची?
सगळी गॅरंटी मारायची पड्या बस कामाचे बी सगळं.
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत, मार्के बशीचे मालक असणार आहेत. बरोबर. तर आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
Prem More.
Mobile number.
Mobile number 9309806759.
बरोबर. शेतकरी बांधवांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितलाय. जोडी पण चांगली आहे. एका नंबर जोडी मित्रांनो, शेतकऱ्याची जोडी. नक्की कॉन्टॅक्ट करा मित्रांनो, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. जोडी पण चांगली आहे, पूर्ण कामाची गॅरंटी असणार आहे आणि एकदम स्वस्त जोडी मित्रांनो. शेतकरीच ना आपण?
हो, शेतकरी.
शेतकऱ्याची जोडी मित्रांनो, कामाची गॅरंटी संपूर्ण असणार आहेत. मार्के बशीचे स्वतः मालक असतील, बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहे.
फोन करा, काय हरकत.
नक्की फोन करा मित्रांनो, कारण शेतकऱ्यांच्या जोड्यांना जसं प्राधान्य आहे. बरेच जण कमेंट करतात की आम्हाला शेतकऱ्याच्या जोड्या दाखवा. तर मित्रांनो, शेतकरी प्रत्येक शेतकरीला पुरवडेल अशी जोडी मित्रांनो.
चालू बैल आहे, गरीब आहे, काय टेन्शन नाही असं.
व्यवहारामध्ये आल्यानंतर 100% कमी होणार आहेत.
हो जाईल, कमी कमी जास्त.
बरोबर. तर इकडे एक सिंगल पण आहे. हा पहा मित्रांनो, एक सिंगल इकडे. दादा, काय किंमत याची वाली? 25,000 रुपये फक्त. मागताय कोणी बाजारामध्ये याला?
हा
मागितला कोणी याला?
हा, एकनी मागितला.
कितीपर्यंत मागता याला?
23ला मागितला.
23 पर्यंत. मध्ये यायला कसं होईल?
हा, द्यायला 1000 एक रुपये कमी.
हजार एक रुपये कमी होणार आहेत. दाताला कसं आहे मग?
दादाला 6 दात.
दाताला किती?
6 दात.
6 दाते. दाखव बरं दात वगैरे मित्रांनो. दाताला 6 दाते, शेतकरी ते पण सिंगल आणलेले आहे त्यांनी. जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा. कुठले आता आपण?
आम्ही सोनगिरचे दादा.
सोनगिरचे आहेत का आपण? बरोबर. तर राहू दे, राहू दे, काय टेन्शन नाही. तर मित्रांनो, कामाची गॅरंटीची संपूर्ण असणार आहेत, बाई माणसाची पूर्ण. दादा, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
9356, माझं नाव प्रेम जिजाराम मोरे.
9356.
9356054305.
बरोबर. शेतकरी बांधवांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला. जर कोणाला सिंगल घ्यायचा असेल तो पण खरेदी करू शकाल आपण. जोड्या पण चांगले आलेले मित्रांनो. या ठिकाणी आज बरेच शेतकरी आलेले आहेत. इकडे पण एक जोडी पहा मित्रांनो, पाहू शकता पण या ठिकाणी जोडी पण चांगली आहे, कामाची गॅरंटी असेल जोडी. काय किंमत तिची वाली?
65,000.
सांगायला 65.
हो.
बाजारामध्ये कोणी मागितलीला?
हा मागा दे.
कितीपर्यंत?
52-53ला.
52-53 पर्यंत. मग फायनल किंमत काय हिची वाली?
इंचवाले 60.
60 पर्यंत होईल. दाताला कशी दुघे?
आता कर्जा दे तो पूर्ण झाला.
एक दाताला करदाते तर पूर्ण आहेत. काय गॅरंटी म्हणजे?
मार्के बाय सर्व गॅरंटी राहील.
फुल गॅरंटी एकदम.
हो, सर्व गॅरंटी.
बाई माणसाची कामाची गॅरंटी समोर. बरोबर. मित्रांनो, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहेत. दोंडायचे ते व्यापारी मित्रांनो, ते पाहू शकता आपण या ठिकाणी. जर कोणाला किती आणलेली जोडी आपण आज?
हा, एकच जुडी आले दादा.
एका जोडी आणलेली का?
हा,
आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
भाऊसाहेब धनगर दोंडाईच्या. मोबाईल नंबर 9657833516.
मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. जर कोणाला जोडी वगैरे खरेदी करायची असेल तर दोंडायचे जे व्यापारी ते तिकडे यांची दावण पण असते दोंडायच्यामध्ये बाजारामध्ये.
बदला सदला सगळं चालतं काय म्हणून. बदली सदली सगळं चालतं काय म्हणून.
बदली वगैरे पण होते आपल्याकडे, उधार व्यवहार पण होतो, कारण आपल्या जोडी गॅरंटीचे असतात संपूर्ण.
हो, सर्व गॅरंटी.
बरोबर. तर मित्रांनो, आपल्याला त्यांनी किमती वगैरे सांगितल्यात, तर या खरेदी करा, कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करा. बरेच शेतकऱ्याच्या जोड्या पण आलेले आहेत त्या ठिकाणी. आज व्यापाऱ्यांच्या दावणी पण आलेले आहेत. इकडे पण एक जोडी.
पहा, जोड्या वगैरे चांगले आहेत, शेतकरीला पुरवडीला अशा जोड्या आहेत मित्रांनो. या बाजारात मित्रांनो आपल्याला 35,000ला पण जोडी भेटेल, 40, 45, 50ला पण जोडी भेटेल. तिकडे एक सिंगल आहे, बघू शकता. जोडे चांगले आहेत मित्रांनो, या खरेदी करा. इकडे पण आहेत आणि पाहू शकता इकडे समोर पण एक जोडे आहेत. इकडे आता लोक येतात तिकडून खरेदीसाठी. <laughs> हे पहा मित्रांनो, शेतकऱ्याच्या जोड्या पण आहेत, व्यापाऱ्यांच्या दावणी पण आहेत. चांगला व्यवहार आहे मित्रांनो. बरेच जण कमेंट करतात की आम्हाला शेतकरीची जोडी दाखवा. दादा, काय किंमत आहे आधीच वाली?
70.
सांगायला 70 आहे. बाजारामध्ये कितीला मागणी झालेली हिची? कोणी मागता हिला?
मागितलं.
कितीपर्यंत मागतायत?
पैसा.
65पर्यंत. आणि दाताला कसे दुघे मग? दाताला कसे ते? दाताला कोरे आहेत का? गॅरंटी वगैरे काय असणार यांच्यावाली? दाताला कोरे आहेत. काय कामाची गॅरंटी काय यांच्यावाली? फुल गॅरंटी असणार आहेत. बाई माणसाची कामाची गॅरंटी पूर्ण आहेत.
हा फुल म्हणजे
बरोबर मित्रांनो, शेतकऱ्याची जोडी जोडी पण चांगली आहे. जर कोणाला या ठिकाणी खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. एक नंबर जोडे. दादा, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं. नाव आणि मोबाईल नंबर सांगा आपलं.
भारत गुलाब राठोड.
Mobile number?
खर्दे, 907578 06 74.
907578 06 74. मित्रांनो, शेतकरीची जोडी, कामाची गॅरंटीची जोडी. मित्रांनो, तुम्हाला जर शेतकरीची जोडी खरेदी करायची असेल पूर्ण गॅरंटीची तर तुम्ही कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. जोडी पण चांगली आहे, मागितली गेली बाजारामध्ये ती. पाहू शकता, आता बाजाराला सुरुवात झालेली, बरेच जोडे बाजारामध्ये आलेले आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण जोड्यांच्या किमती, या ठिकाणी व्यवहार कसे होतात पूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून देणार आहे. इकडे पण एक जोडी मित्रांनो. काय किंमत आहे आता यांची?
ना 70,000.
सांगायला 70 आहे. कुठले आपण?
असताना.
असतानाचे शेतकरी का आपण?
हो.
काय किंमत सांगितली फायनल? 70,000 रुपये. द्या घ्यायला कशी होईल मग?
त्यांना थोडा 2-5 हजार 2-5 हजार कमी.
कमी जास्त होणार आहेत. दाताला कसे दोघे?
दोन्ही हाती पुरावायचं.
दाताला पूर्ण आहेत. कामाची गॅरंटी काय असणार यांचीवाली?
कारण वक्कर आणि गाड.
गाडी वखरची गॅरंटी असणार आहे, बाई माणसाची पूर्ण.
पुरं गॅरंटी.
बरोबर मित्रांनो, कामाची गॅरंटी संपूर्ण आहेत. असतानाचे शेतकरी ते. जर कोणाला या ठिकाणी खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. फुल गॅरंटी मित्रांनो बैलांची, बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहेत. तर दादा, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं ज्ञानेश्वर शिरसाट.
Mobile number?
9623857461.
बरोबर. शेतकरी बांधवांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला त्यांनी. जर तुम्हाला ही जोडी खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. बाई माणसाची पूर्ण कामाची गॅरंटी असणार आहे मित्रांनो. बाजार पण चांगला आहे मित्रांनो. आता बाजाराला सुरुवात झालेली, येत आहे शेतकरी वगैरे या ठिकाणी. व्यापाऱ्यांच्या दावणी असतात, शेतकऱ्यांच्या बैलजोड्या पण असतात या ठिकाणी. इकडे पहा, इकडे पण जोड्या आहेत.
आणि कितला नाही.